खमंग अप्रतिम चवेचा, जितके दिवस शिल्लक राहील तितके दिवस अगदीच कुरकुरीत असणार आपल्याला चिवडा बनवायचा आहे. तर हे बघा, इथे दोन प्रकारचे हा दगडी पोहे आणि जे वाटीत दाखवले ना मी आता ते आपले जाड पोहे जे आपण नेहमी कांदा पोहे बनवतो ते. हे बघा, हे वेगळेच असतात, थोडेसे काळसर असतात. आवाज पण बघा कसा येतो त्याचा, बरेच जाड असतात कारण ते तळायचे असतात. आणि हे जे आहे हे आपले पोहे बनवतो ते पोहे, पातळ पोहे तर तुम्हाला माहीतच आहे, त्याचाही आपण चिवडा बनवतोच. तर असे हे वेगवेगळे प्रकार तुम्हाला दाखवले. आता आपल्याला मसाला बनवायचा आहे, तर येथे मी 2.5 ते 3 चमचे धने घेतलेले आहे, 2 चमचे जिरे घेतलेले आहे आणि 2 चमचे बडीशोप घेतलेले आहे. ती आपल्याला अर्धाली सकाळी दळून घ्यायची आहे. आणि लसूण आहे ना असं खलबत्त्यात ठेचून घ्यायचं आहे. तुम्हाला आवडत असेल तर टाका, आणखीनही घेतला तरी चालेल. तर आता सर्वप्रथम मी काय केलं आहे, तेल तापून घेतलं आहे आणि सर्वप्रथम मिरच्याच तळून घेतल्या. आता तुम्ही म्हणाल मिरच्या का अगोदर तळल्या? मिरच्या जर जितक्या कुरकुरीत तुम्ही थंड होऊन द्याल, कुरकुरीत होऊन द्याल ना, तितकं चिवडा जास्त दिवस टिकेल, म्हणजे सादळणार नाही. तर त्या मी तळून ठेवल्या, पण परत एकदा तळायच्या आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही झाऱ्यात पोहे घेऊन तळा अथवा कढईत डायरेक्ट टाकून तळू शकता. अशा पद्धतीने काय करायचं, एक मोठी चाळणी घ्यायची, खाली एक पातेलं घ्यायचं आणि त्यावर ते पोहे तळले की टाकून द्यायचे, जेणेकरून तेल निथरलं जाईल. मी तुम्हाला दाखवतेच नंतर. आता आपण काय करू, एक एक पदार्थ तळून घेऊ. छान असे आपले पोहे तळायचे झालेले आहे. शेंगदाणे तळून घेऊ, थोडेसे खोबऱ्याचे तुकडे, डाळ्या, थोडेसे काजू, बदाम, बेदाणे, तुम्हाला जे हवं ते. डाळ्या जास्त तळू नका, डाळ्या म्हणजे आपले ते फुटाण्याचे असतात त्या, ते रोस्ट केलेले असतात. तर हे बघा, लसूणसुद्धा मी आता थोडासा लालसर परतून घेतला आहे आणि त्यातच मिरच्या टाकते, कारण ते आणखीन कुरकुरीत हव्या आहे म्हणून ते आपण वेगळ्याच बाजूला ठेवणार आहे. कढीपत्त्याचं काय केलं होतं मी 2-3 दिवसापासून झाडाचा काढून आणलेला होता, म्हणजे तो सुकताना त्याची पानं, मग ते पण ओले राहत नाही, त्यातलं पाणी सगळं निघून गेलेलं असतं आणि तो कुरकुरीत पटकन तळला जातो. हे बघा, सगळा चिवडा तळायचा झालेला आहे, अगदीच मोकळा मोकळा, काहीच हाताला तेल लागत नाही, कारण मी चाळणीमध्ये निथरत ठेवला होता. तर काय करायचं, इथं 2 ते 3 चमचे खसखस घ्या, थोडेसे तीळ घ्या आणि तेही थोडेसे तेलामध्ये परतून घ्या. आता त्यातच आपण लाल तिखट वगैरे तुम्हाला काय टाकायचं ते टाकू शकता. कोणी कोणी बाहेरून मसाला आणतो, पण मला नाही आवडत, मी अशाच पद्धतीने. आता तो दळलेले धने, जिरे आणि बडीशोप ते पण असे यात परतवून घेतलेलं आहे. म्हणजे गॅस बंदच केलेला आहे तसं जर पाहिलं तर. आणि त्यातच आता लाल तिखट टाका. आता इथे 1 किलो दगडी पोहे आहे ना, तर मी त्याच्यासाठी 2.5 ते 3 चमचे लाल तिखट टाकत आहे. माझं लाल तिखट जरा जास्तच तिखट आहे. आणि 1 चमचा हळद टाकत आहे, चवीपुरतं मीठ टाका. बाकीचे मसाले आपण नंतरून टाकू. तुम्ही ह्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. आणखीन तुम्हाला त्यात जर कुठला चिवड्याचा मसाला असेल तर तोही तुम्ही टाकू शकता. हे बघा कसं तेल निथरलं आहे आणि खालचे पोहे पण कसे तेलकट आहे. हे बघा किती वर करा, आवाज पण कसा कुरकुरीत येतो आणि खूप छान तळले गेलेले आहे. खरंच या पोह्यांचा चिवडा छान होतं हे मला माहीत नव्हतं, ह्याच वर्षी मी बनवत आहे. आता मी ना थोडेसे मक्याच्या पण लाह्या तळणार आहे. मला त्यात मिक्स केलेला मक्याच्या लाह्याचा चिवडा खूप आवडतो, आमच्या घरातही आवडतो आणि खरंच तो टेस्टी होतो. तुम्ही अशा पद्धतीने घ्या. तसं तर ऑप्शनल आहे, तुम्हाला नसेल आवडत तर तुम्ही टाकू नका. नुसतं मक्याच्या लाह्याचा पण चिवडा छान होतो बरं का. तर अशा पद्धतीने तोही मी तळून घेतलेला आहे. इथे मी 1 किलो दगडी पोह्यांना 200 ग्रॅम मक्याच्या लाह्या आणलेल्या होत्या, तोही हे बघा आता पोह्यांवर आपण सर्वप्रथम कढीपत्ता पसरून घेऊ. कढीपत्ता बघा किती कुरकुरीत झालेला आहे आणि असाच तळा, ओलसर ठेवू नका, जेणेकरून शेवटपर्यंत चिवडा कुरकुरीत राहील. आणि बाकीचे पदार्थ हे पसरून घेऊ आणि ते मिक्स करून घेऊ. यावरच लगेच आपण जर मसाला टाकला ना की सर्व मसाला त्या शेंगदाण्यात, त्या काजू बदाममध्ये, कढीपत्त्यात जाऊन बसतो. म्हणून मग काय करायचं असतं, अगोदर हे सर्व काही घेऊन मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात मीठ पण लगेच टाकायचं आणि मीठ पण मिक्स करून घ्यायचं. आणि तो मक्याच्या लाह्या आहे तोही त्यात मिक्स करून घेऊ राहिले मी. आणि मिक्स केल्यावर मीठ टाका, म्हणजे मीठ पण त्यामध्ये अडकून राहत नाही. आणि नंतरून तो आपण जो मसाला तयार केलेला आहे, लाल तिखट, धने जिरे, तो टाका आणि मिक्स करून घ्या अशा पद्धतीने. तर आपोआप कलर येतो. आता काय होईल, सर्वप्रथम आपण तो मसाला कालू, आपल्याला असं वाटेल अरे पांढराच आहे, पण जसजसा तो शांत शांत होत जातो ना मस्त, असाही थोडा थंड झालेलाच आहे, तसतसं तो चिवड्याला कलर खूप छान येतो. अजिबात तेलकट झालेला नाही बरं का हा चिवडा. नक्की बनवून बघा. तुम्ही जर नवीन असेल माझ्या चॅनल बघणार आहे तर प्लीज आठवणीने सबस्क्राईब करा. हे बघा आता तो लसूणसुद्धा किती कुरकुरीत झालेला आहे, हिरव्या मिरच्या पण किती कुरकुरीत झालेल्या आहे, तेही मिक्स करून घेऊ. आणि आता त्यातच तो मसालासुद्धा मिक्स करून घेऊ. इथे मी काय केलं आहे, थोडीशी हिंग पावडर, थोडासा चाट मसाला. अहो मी ते कढईत आपलं ते वाटीत घेतलं तेच दाखवायचं मी विसरून गेले. थोडासा चाट मसाला, थोडासा हिंग आणि थोडी आमचूर पावडर ती पण मिक्स करून टाका. हां, हिंगाने खूप टेस्ट येते, आमचूर पावडरने असं टेस्ट आंबट गोड लागते. हे बघा बरोबर सर्व मिक्स झालेलं आहे, किती छान कलर येत आहे. जसजसा कालवत जाईल तसतसा कलर छान येईल. तेव्हा मैत्रिणींनो, ह्या आधी अनारसे चकलीचे व्हिडिओ बेसन लाडूचाही व्हिडिओ दाखवलेला आहे. खूप छान झालेला आहे. खूप लोकांनी, खूप मैत्रिणींनी प्रतिसाद दिला आहे. तर तुम्हीही द्या. Instagram, Facebook page like and follow करा. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. हे बघा, चिवड्याचा कलर किती छान झालेला आहे, मस्त असा. तर नक्की नक्की बनवा. कसा वाटला तुम्हाला हा चिवडा, कशी वाटली ही रेसिपी ते बघा. आता सरते शेवटी आपल्याला 2.5 ते 3 चमचे पिठी साखर टाकायची आहे, ती पण मिक्स करून घेऊ आणि हवाबंद डब्यात बंद करून ठेवू. म्हणजे खायचा पण आहे आपल्याला, पाहुण्यांनाही द्यायचा आहे. पण तुम्हाला सांगते की पॅक डब्यात ठेवत जा, ओले हात लावू नका, जेणेकरून चिवडा सादळणार नाही. सोपी अशी पद्धत तर आहेच, पण खमंग लागतो, कितीही दिवस टिकतो आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुरकुरीत. तेव्हा चांगले चांगले खा, मस्त राहा. माझे व्हिडिओ बघत राहा. ही दिवाळी तुम्हाला खूप सुखाची, सौभाग्याची, आनंदाची, भरभराटीची जावो हीच मी अपेक्षा करते. आणि रोज 12 वाजता नवनवीन मी रेसिप्या दाखवत असते. यूट्यूब, इंस्टाग्राम, फेसबुकवर 1 मिनटाचा व्हिडिओ असतो फक्त, तोही बघत जा. तेव्हा बाय. आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा हं.